नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे काल मी एक व्यक्तीच्या घरी गेले होते. तर ती व्यक्ती म्हणजे लांबची कोणी नसून ती आपल्या जवळची ना आपल्या घरातलीच असं समजा. तर कशासाठी बोलवलं होतं हे मला माहीत नव्हतं, पण बोलवलं होतं त्यांनी की तुमच्याकडे काम आहे, तुम्ही या, लय दिवस झालं तुम्ही आमच्याकडे आले होते. समजून जाते आणि ते माझे रोजचे व्हिडिओ बघतात, काही हरकत नाही ऐकलं तरी. पण मी त्यांना तोंडावर नाही बोलू शकले, कारण की मला मोठ्या माणसाला ना असं उलटं बोलायला आवडत नाही ना. आत्ता पण मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ते त्यांचं नाव घेऊन नाही सांगणार ना, त्यांना मी उलटंसुद्धा नाही बोलणार. तर बोलवलं होतं त्यांनी मला आणि असे काही दोन शब्द बोलले ते की ते मनाला लागायसारखे. काय हरकत नाही, बोलले तर बोलू दे, मला नाही फरक पडत, कारण की ते माझ्यापेक्षा मोठे तर मी लहान आहे त्यांच्यापेक्षा. दोन शब्द ऐकले तर काही फरक पडत नाही. पण मला विचार पडला की कशाबद्दल, कारण असेल ना काहीतरी. जे पण काही असेल ना, कोणी पण असो, तुम्ही असो नाही तर मी असो, अगर आपल्याला कोणी काही बोललं असेल ना, जे पण असेल ना, ते तोंडावरती जिथली तिथं क्लिअर करायचं. अशी मनात गाठ ठेवून की कोणाला शब्द समोरच्यांनी काय बोललं ते शब्द ऐकून मनाला वाईट वाटन अशा अशा पद्धतीत नाही बोलायचं कधी. जे असेल ना रोखठोक, काय हो तुम्ही मला असं काय बोलले होते का, की तुमच्या तोंडातून काय चुकून शब्द निघाला होता का, असं घरी येऊन ते शब्द सुनवून दाखवून जे ते आहे ते तोंडावर बोलायचं. एकतर मी कोणाच्या घरी जात नाही, आज गेले परत जाईन का कधी मी? नाही जाणार. भले ते दुसऱ्यावर टाकून शब्द का बोलले असताना मला काही हरकत नाही, पण कुठंतरी मला ती गोष्ट खटकली आणि असं मला वाटलं की हे शब्द माझ्यासाठी तर नव्हते, असं मनाला कुठंतरी दुःख लागलं. काही हरकत नाही. पण कसं असतं, पैसा जास्त दिवस टिकत नाही आणि गरिबी पण जास्त दिवस टिकत नाही. गरिबीतून पण माणूस बाहेर निघतो आणि पैसा पाणी पण किती असला ना तर ते कुठं खर्च करायचा, कसा खर्च करायचा, योग्य ठिकाणीच खर्च करायचा, ते पण कळलं पाहिजे. तसे शब्दसुद्धा योग्य ठिकाणीच योग्य शब्द वापरायचे. मी ना कधी गरिबीचं पण मला काही वाटत नाही आणि पैशावाल्यांचं पण मला ना नवल लागतं. तुमच्याकडे आज चार पैसे आहे, तुम्ही एवढा म्हणजे एवढ्या मोठ्यापणात तुम्ही बोलता कशाबद्दल? अरे तुमच्या कमाईचा पैसा आहे, तुम्ही कमवता, दुसऱ्याला काय सुनवून दाखवायचं आणि ते पण घरी नेऊन. परिस्थिती सांगून वरती येत नाही, कधी कोणचा दिवस उजडल ना ते माहीत पडत नाही. मला असं वाटतं, तुमचं गणित कसं आहे हे मला माहीत नाही, पण माझ्या हिशोबाने दिवस चढतो पण उतरतो पण, पण कोणाला ना असं मनाला दुःख लागण्यासारखं असं कधीच बोलू नये, कोणाला वाईट वाटन.
माझा स्वभाव कसा आहे, मी मला कोणची गोष्ट वाईट जरी वाटली ना आणि कोणी तोंडावर जरी, तर मला तोंडावर कोणाचा जास्त अपमान करायला आवडत नाही आणि कोणाला बोलायला आवडत नाही आणि जास्त करून तुम्ही कोणाच्या घरी जातच नाही. पण तुम्ही जे पण बोलला असताना, हां, तुम्हाला पण काय काहीतरी मनाला वाटलं असेल की काहीतरी मी कुठं तुमच्याबद्दल चुकीचं बोलले की काहीतरी कोणाला सांगितलं, काहीतरी वाटलं असेल म्हणून तो शब्द बोलणार. तुम्ही असे बोलणार नाही आहे, तुम्ही मला माहीत आहे. पण जे पण असेल ना ते क्लिअर तोंडावर. हेच मी अजून रिपीट सांगते तुम्हाला, जे पण असेल ना ते तोंडावर बोलून दाखवायचं. मी कधी कोणाच्या दारात नाही. तुमच्या घरी मी किती वर्षाच्या नंतर आले होते, कधीच कोणाच्या दारात जात नाही मी आणि माझ्या इथं कोणाला नाही बोलवत मी. का की तुमच्या चाली अशा आहेत, चाल नाही तुम्हाला व्यवस्थित, वळण नाही. लहानाशी कसं बोलायचं, मोठ्याशी कसं बोलायचं हे बिलकुल पद्धत नाही आहे तुमच्याकडं. पैशावाले आहात तुम्ही, नाही, त्याच्यापेक्षा आम्ही गरीब लोक बरे. हां, कुठं शब्दाचा वापर करायचा ना ते विचार करून बोलायचं. पण ते कशाला तुम्ही मोठे, तुमचं नाव घेऊन तुमचा चॅनल समोर आणून तुमच्या I D समोर आणून कशाला नको, मला मला नाही आवडत कोणाला अपमान करून, कोणाचा अपमान आपल्यामुळं समोरचं दुखले जाईल हे करायला मला नाही आवडत.